नमस्कार. आज या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेसाठी शाळेचे रजिस्ट्रेशन करताना विविध फोटोंची आपल्याला पी डी एफ अपलोड करावी लागते. तर फोटोंची पी डी एफ आपण कशा प्रकारे करायची या संदर्भातला हा व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी डॉक स्कॅन नावाचा ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी प्ले स्टोअर ओपन करतो. प्ले स्टोअरवरती गेल्यावर तुम्ही डॉक स्कॅन म्हणून या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये doc scan doc scanner doc scanner op search केल्यानंतर या ठिकाणी डॉक स्कॅनर नावाचं एक ॲप तुमच्यासमोर येईल. आता यावरती मी ऑलरेडी इन्स्टॉल केल्यामुळे या ठिकाणी ते ओपन असा ऑप्शन आहे. तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉलला क्लिक करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉलला क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये ते डॉक स्कॅन नावाचे ॲप येईल. आता आपल्याला त्या फोटोंची दोन की असतील, तीन असतील किंवा चार असतील, त्या फोटोंची पी डी एफ बनवायची असेल तर त्याआधी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीत गेल्यावर कॅमेरामध्ये जे आपण फोटो काढलेले आहेत त्या फोटोंची आपल्याला पी डी एफ आपल्याला बनवायची आहे. समजा आता या ठिकाणी माझ्या शाळेचे काही फोटो आहेत, तर त्या फोटोंची पी डी एफ बनवत असताना समजा हे मी तीन फोटो सिलेक्ट केले, तर ह्या तीन फोटोंना किंवा चार फोटो सिलेक्ट केले, ते चार फोटो सिलेक्ट केल्यानंतर खाली सेंड म्हणून एक ऑप्शन आहे. त्या सेंडवर क्लिक केल्यावर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स दिसतील. त्याच्यामध्ये डॉक स्कॅन नावाचं ॲप आहे, image to P D F image to P D F आहे किंवा डायरेक्ट तुम्हाला im import to doc scan import, मग आपण इम्पॉर्ट करायचे आहे. इम्पॉर्ट केल्यानंतर तुम्हाला ते इथं क्रिएट फोल्डर आणि इम्पॉर्ट here, तुम्ही एखादं फोल्डर तयार करून म्हणजे आता त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. समजा मी मुख्यमंत्री माझी शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा असं एक फोल्डर तयार केलं आणि त्या फोल्डरला ओपन करून तुम्ही इम्पॉर्ट here केलात तर या ठिकाणी ते चारही फोटो इम्पॉर्ट झालेले असतील. आता ते झालेले फोटो या ठिकाणी अशा प्रकारे इम्पॉर्ट होतील. तुम्हाला या ठिकाणी वरती उजव्या कोपऱ्यामध्ये तीन टिंब दिसतील. त्या तीन टिंबावर क्लिक केल्यावर तुम्हाला एक या ठिकाणी पेनाचं एक चिन्ह दिसेल. समजा ही तुमचा पहिला मुद्दा आहे, भौतिक सुविधा, भौतिक सुविधा, अशा प्रकारे भौतिक सुविधा रिनेम होईल. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पुन्हा त्या उजव्या कोपऱ्यातल्या तीन टिंबावर क्लिक करून तुम्हाला पी डी एफ या ऑप्शनवर क्लिक टिक करायचे आहे आणि मग पी डी एफ झाल्यानंतर तुम्ही सेव्ह म्हणून या ठिकाणी तुमच्या माय डॉक्समधील एखाद्या किंवा इंटरनेट स्टोरेज याच्यामध्ये तुम्हाला ज्या फोल्डरमध्ये ते ठेवायचं आहे त्या फोल्डरमध्ये तुम्ही ठेवू शकताय. समजा मी आता या फोल्डरमध्ये ती फाईल ठेवतो. आता या ठिकाणी ती फाईल या फोल्डरमध्ये सेव्ह राहील. आता फे फोल्डरमध्ये सेव्ह राहिल्यावर आता ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला आणखीन ह्या फाईलची साईज आपल्याला जर कमी करायची असेल तर सेव्ह या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं कॉम्प्रेस नाव हे एक ऑप्शन आहे. तुम्ही कॉम्प्रेस केलात इथं आता सग सगळ्यात कमी आपल्याला कमीमध्ये करायचे आहे, लोमध्ये करायचे आहे. ती सगळ्यात कमी म्हणजे दोन एम बीच्या आत जर करायची असेल आणखीन करायची आहे, म्हणजे आपल्याला जी मुख्यमंत्रीसाठी फाईल करायची ती दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. आता ही एक पॉईंट पासष्ट एम बीची फाईल तयार झाली आणि ती सेव्ह करा. ती सेव्ह समजा मी इंटरनेट स्टोरेजमध्ये माझ्या पल्लवी या फोल्डरमध्ये मी ती फाईल सेव्ह केली. आता ती फाईल इथं सेव्ह होईल. तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला फाईल मॅनेजरला क्लिक केल्यावर तुम्हाला ती रिसेंट फाईलमध्ये रिसेंट फाईलमध्ये आपण ज्यावेळी पाहू त्या ठिकाणी दोन फाईली आल्या. पहिली पाच पॉईंट सदुसष्ट एम बीची फाईल आहे, दुसरी एक पॉईंट पासष्ट एम बीची फाईल आहे. ही फाईल पी डी एफ स्वरूपात असेल आणि ही पी डी एफ स्वरूपातली फाईल आपल्याला चार फोटोंची त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. अशा प्रकारे डॉक स्कॅन ॲपवर सहज सोप्या पद्धतीने आपण इमेजची पी डी एफ फाईल बनवू शकतो. धन्यवाद.